नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दलची महत्त्वाची अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दररोज मिळत असते. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा वितरित करण्यात आला होता, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार आहे आणि बऱ्याचशा भागात शेतकऱ्यांना शंभर टक्के टक्के पीक नुकसान असून तेथील शेतकऱ्यांना एक रुपयासुद्धा पीक विमा मिळाला नाही. तर मित्रांनो, आता हा विमा कधी मिळणार आहे याबाबतची महत्त्वाची अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवर आपण पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच महत्त्वाची अपडेट मिळत राहील. तर चला मित्रांनो, आता बघूया पीक विमा कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, पीक विम्याबद्दल महत्त्वाची अपडेट या पेजवरती दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पाहावे. शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्ट महिन्याच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शासनाने पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्या रक्कम देण्याची घोषणा केली होती. शासनाच्या घोषणेनुसार काही जिल्ह्यामध्ये अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे. मात्र इतर जिल्ह्यामध्ये अग्रिम रक्कम देण्यास विमा कंपनीने नकार दिला होता. तर मित्रांनो, विमा कंपन्याने एकूण सात जिल्ह्यांना अग्रिम रक्कम देण्यास नकार दिला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार या जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडला असला तरी पिकाचे नुकसान झाले नव्हते, म्हणून अग्रिम रक्कम देण्यास कंपनीने नकार दिला होता. विमा कंपन्यांनी या प्रकरणी केंद्रीय समितीकडे अपील केली होती व आता या सात जिल्ह्यातील काही जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी आले आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळणे अपेक्षित आहे. सरकारने दुष्काळी परिस्थितीत पिकांच्या उत्पादनात मोठी घट होणार असल्याचे मान्य केले आहे. अशा परिस्थितीत या ज्या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरित करण्यात येणार आहे, अशी शासनाची भूमिका आहे. आणि कधी मिळणार पंच्याहत्तर टक्के पीक विमा असा प्रश्न निर्माण होतो. ज्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचे पंचवीस टक्के रक्कम मिळाले आहे ते सर्व शेतकरी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या रकमेसाठी पात्र ठरणार आहेत. शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम कधी मिळणार यांची उत्सुकता आहे. जिथे अग्रिम रक्कम नाकारण्यात आली आहे त्या जिल्ह्यातील शेतकरी आता पूर्ण पीक विमा मिळेल की नाही याची उत्सुकता बाळगत आहे. विशेष म्हणजे ज्या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी आले आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये जास्त उत्सुकता निर्माण झाली आहे.
तर मित्रांनो, पुढे महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहावे. अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी पीक विम्याच्या रकमेचे वाटप करण्याबाबत अजून गोंधळच आहे. विमा कंपन्या आणि शासनाच्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांना न्याय मिळणार का नाही, मिळाला तरी तो कधी मिळणार? दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांना पुरेसे आर्थिक पाठबळ मिळणे गरजेचे आहे. यासाठी शासनाने व पीक व विमा कंपन्यांनी योग्य वेळेत योग्य ती भूमिका घेणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची पीक विम्याबद्दलची अपडेट मी आपणापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शासकीय.